तोपर्यंत आम्ही मागं हटणार नाही. आमची भूमिका कायम राहील. शेतकऱ्यासोबत मजुरासोबत बेमानी होणार नाही. bacchu kadu मेला तरी बेहत्तर, पण बेमानी मात्र होणार नाही.
आपण पाहत आहे Tv Marathi 24 News. मोठी बातमी. अन्नत्याग आंदोलनाच्या मागण्यांवर विधानभवनात बैठक, bacchu kadu ठाम भूमिका घेतली. अन्नत्याग आंदोलनातील मागण्यांवर अखेर आज विधानभवनात बैठक झाली. बच्चू भाऊ कडू यांनी विविध मंत्र्यांसोबत चर्चा केली असून बहुतांश मागण्यांवर सकारात्मक चर्चा झाली आहे. राज्याचे माजी मंत्री, राजस्व मंत्री Chandrashekhar Bavankule आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते bacchu kadu यांनी मागील काही दिवसांपासून सुरू केलेल्या अन्नत्याग आंदोलनामुळे सरकारवर दबाव वाढला होता. आज अखेर सरकारने दखल घेतली असून विधानभवनात विविध मंत्र्यांसोबत बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीत मागण्यांवर सकारात्मक चर्चा झाली असून बहुतेक मागण्यांबाबत संबंधित मंत्र्यांनी समाधानकारक आश्वासने दिली आहेत. मात्र सर्वात मोठा मुद्दा म्हणजेच शेतकऱ्यांची KarjMafi, यावर अजूनही निर्णय झालेला नाही. समिती तयार करण्याची चर्चा झाली, पण कोणतीही ठोस तारीख सरकारकडून जाहीर करण्यात आलेली नाही. यावर bacchu kadu ठाम आहेत. त्यांनी स्पष्ट शब्दांत सांगितले की केवळ बैठका करून नव्हे तर ठोस निर्णय आणि कृती आवश्यक आहे, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र केले जाईल. आता पाहावे लागेल की सरकार बच्चू भाऊंच्या या ठाम भूमिकेला काय उत्तर देते. यावर bacchu kadu यांनी काय सांगितले?
बऱ्याच आम्ही जे म्हणत होतोय का कांदा हा बाजार समितीतच नाफेडनं खरेदी केला पाहिजे. बावनकुळे साहेब आणि आमचे जयकुमार रावल यांनी सगळ्यांनी बैठक केंद्रीय मिनिस्टरला मीटिंग लावा फोन केला आणि त्याच्यामध्ये जे सर्क्युलर आहे त्यानुसार आता याच्यानंतर कांदा हा FPO मार्फत खरेदी न होता तो बाजार समितीच होईल आणि त्याचा फायदा कांदा उत्पादक शेतकऱ्याला होणार आहे. मला वाटतं एक चांगला निर्णय आहे. दुसरा, मेंढपाळसाठी खास करून मेंढपाळाला जून ते सप्टेंबर पर्यंत कुठलीही जमीन उपलब्ध राहायची नाही चाऱ्याला, कारण मेंढपाळ हा भूमिहीन आहे. त्याच्याकडे असणारी जे मेंढरा आहे त्याला चाऱ्याला जागाच भेटत नव्हती. कित्येक वर्षापासून हा पेंडिंग प्रश्न होता. 2 दिवसात 5 वर्षाच्या वरते जे जिथं झाडं आहे वनपट्ट्यामध्ये, वनजमिनीवर म्हणजे महसूल जमिनीवर, तोपर्यंत आम्ही मागं हटणार नाही. आमची भूमिका कायम राहील.
तीव्र केले जाईल. स्पष्ट शब्दांत सांगितले की केवळ बैठका करून नव्हे तर ठोस निर्णय आणि कृती आवश्यक आहे, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र केले जाईल. आता पाहावे लागेल की सरकार बच्चू भाऊंच्या या ठाम भूमिकेला काय उत्तर देते. यावर bacchu kadu यांनी काय सांगितले?
बऱ्याच आम्ही जे म्हणत होतोय का कांदा हा बाजार समितीतच नाफेडनं खरेदी केला पाहिजे.
बावनकुळे साहेब आणि आमचे जयकुमार रावल यांनी सगळ्यांनी बैठक केंद्रीय मिनिस्टरला मीटिंग लावा फोन केला आणि त्याच्यामध्ये जे सर्क्युलर आहे त्यानुसार आता याच्यानंतर कांदा हा FPO मार्फत खरेदी न होता तो बाजार समितीस होईल आणि त्याचा फायदा कांदा उत्पादक शेतकऱ्याला होणार आहे. मला वाटतं एक चांगला निर्णय आहे. दुसरा, मेंढपाळसाठी खास करून मेंढपाळाला जून ते सप्टेंबर पर्यंत कुठलीही जमीन उपलब्ध राहायची नाही चाऱ्याला, कारण मेंढपाळ हा भूमिहीन आहे. त्याच्याकडे असणारी जे मेंढरा आहे त्याला चाऱ्याला जागाच भेटत नव्हती. कित्येक वर्षापासून हा पेंडिंग प्रश्न होता. 2 दिवसात 5 वर्षाच्या वरते जे जिथं झाडं आहे वनपट्ट्यामध्ये, वनजमिनीवर, म्हणजे महसूल जमिनीवर आणि वनजमिनीवर, त्या सगळ्या ठिकाणी मेंढपाळांना तिथं चाराबंदी राहणार नाही, दंड आकारला जाणार नाही. आणि मेंढपाळासाठी जे काही एखादा मेंढपाळ जर सापानं मरण पावला तर याची नुकसान भरपाई असेल, त्या सगळ्या गोष्टीचा नाईक साहेबांना 2 ते 3 दिवसात आम्ही शासन म्हणजे परिपत्रक काढू आणि तो दिलासा देण्याचं काम, एक मोठी लढाई मेंढपाळांसाठी खरं तर आम्ही इथं बऱ्यापैकी जेव्हा परिपत्रक निघन तेव्हा ते जिंकल्यासारखी होईल आणि एका मेंढपाळांसाठी हा मोठा मला वाटतं हा निर्णय होणार आहे, त्यांच्या भविष्यासाठी चांगला निर्णय होणार आहे. दुसरा, आपण पाहतोय का त्यांनी कर्जमाफीची गोष्ट येत्या अधिवेशनच्या संपाच्या अगोदर समिती तयार करून त्या समितीमध्ये बाकीच्या बऱ्याच गोष्टी, वन टाइम सेटलमेंट असेल, अधिक काही गोष्टी असेल, त्याची तारीख दिली नाही, तेवढं मात्र दुःख आहे. ते योग्य तारीखेसाठी आम्ही अजूनही ठाम आहोत. त्यांनी समिती या अधिवेशनाच्या आत जाहीर करणार म्हणून सांगितलं गेलं. अधिवेशन संपाच्या अगोदर दिव्यांगाचं मानधन म्हणजे तरतूद केलेली आहे 3,500 कोटीची. आता ते किती मानधन वाढवणार ते अधिवेशनाच्या आत ते मानधन वाढवण्याचा निर्णय होईल, अधिवेशनात तो निर्णय घेतला जाईल, ते सुद्धा आजच्या मीटिंगमध्ये सांगितलं गेलं आहे. दिव्यांगाच्या ज्या मुख्यमंत्र्याकडे जी आमची 2 तासाची बैठक झाली होती.